खरेदी करताय? हा, पहिल्यांदा करताय साडी खरेदी. तुम्हाला तर माहीतच आहे आता कोणासाठी करणार आहे तर. नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. आणि आता आम्हाला जायचं आहे मार्केटला. तर तुम्ही म्हणसाल मार्केटला कशाला आज? तर आता आपण पाहिलेलं आहे एक दोन व्हिडिओमध्ये की कशा प्रकारचं आमचा कार्यक्रम चालू होते, म्हणजे जसं मुलगी पाहणं, पसंत पडलेचा, त्याच्यानंतर फायनलचा आणि त्याच्यानंतर जो विषय झालेला आहे. आणि मागच्या पण तुम्ही पाहिलं असेल की होळीच्या आधीच आमचं सर्व काही होणार होतं, जसं फायनल वगैरे, पण फायनल काही झालं नाही म्हणून होळी आमची खाली गेली होती. तर होळीसाठी विशेष म्हणून आम्ही खरेदी करायला चाललो होतो. काय खरेदी करायचं आहे आपल्याला?
गाठीची साडी, साडी गाठीले.
गाठी साडी का? तर मित्रांनो, आम्हाला जायचं आहे मार्केटला. मार्केटला विशेष प्रोग्राम आहे. प्रोग्राम म्हणजे असं की तुम्हाला सांगणारच आहे काय करणार, खरेदी कशी करणार आहे आणि कशाबद्दल खरेदी करणार आहे, तर ते पण सांगणार आहे. म्हणून इकडेच किसी दे सर्वांना. पप्पा दे, पप्पी दे, चल दे पप्पी घे ना, किसी दे ना. आ हा म्हणू हे बाय.
दे दे पप्पी दे, पप्पी दे.
दे किसी. एक वेळेस नमस्कार करा सर्वांना.
नमस्कार.
तर आईचा नमस्कार घेतलेला आहे आणि आता आम्हाला जायचं आहे मार्केटला. तर बघूया मार्केटमधला व्हिडिओ दाखवतो तुम्हाला कशा प्रकारचं आम्ही काय करणार खरेदी आणि कशासाठी करणार आहे. तर तुम्हाला समजणारच आहे, नंतर दाखवतोच आम्ही. तर तोपर्यंत चला बघूया पुढचा शूट. तू चलता का भूर? नाही चलत? करंजाला चालते? यायचं करंजाला? नाही येणार ती. तर नमस्कार मित्रांनो, बघा अशा प्रकारचा आम्ही आलो आहे साडीच्या दुकानामध्ये. चुली आईसोबत आलेली आहे आणि आमचं खूप चालू आहे साडी कोणती घ्यायचं. तर अशा प्रकारच्या साड्या आहेत, बघा खूप साऱ्या दाखवल्या मी आईंना. मला काही समजत नाही कोणतं घ्यायचं. तर शेवटी आम्हाला करावा लागला फोन आणि नंतरच आम्ही परफेक्ट सिलेक्ट करू शकतो साडी. मला काही कळत नव्हतं. तर हे पण चांगली योग्य वाटत होती आणि ही पण योग्य वाटत होती.
हे बी चांगली.
हां, कारण राणी कलरमधले सांगत होते दोन्ही पण आणि डार्क कलर चांगले वाटत होते टवटवीत. त्याच्यामुळे आम्ही जास्त ही घेतली ना आपण, तर ही पाहिलेली आहे आणि सिलेक्ट पण केलेली आहे. कशी वाटत आहे मित्रांनो सांगा तुम्ही साडी. फर्स्ट टाईम पहिल्यांदा खरेदी करताय? हां, पहिल्यांदा करताय साडी खरेदी. तुम्हाला तर माहीतच आहे आता कोणासाठी करणार आहे तर.
तर अशा प्रकारचं आहे, तुम्हाला दाखवून देतो इकडेच फ्रंटचा कॅमेरा करून. तर अशा प्रकारे सर्व त्यांनी साड्या दाखवल्या होत्या आम्हाला. हे खूप साऱ्या बघा तुम्ही, कोणत्या साड्या घ्या काय घ्या तर समजत नव्हतं. नेटमध्ये पण दाखवलं त्यानं, नेटच्या साड्या आहे बघा. नेटमध्ये असं टवटवीत कलर नव्हते चांगले डार्कमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला काही योग्य वाटलं नाही. तर घ्या करायची घडी घडी करायची.
हा घ्या.
हीच आहे ना का वेगळी आहे परत? येत नाही आहे. डिझाईन थोडीशी वेगळी व्यवस्थित वाटली याची आणि कलर पण व्यवस्थित वाटला.
मस्त लहरिया पॅटर्न आहे.
हां, लहरिया पॅटर्न ना, त्याच्यामुळे ही साडी एक केली आम्ही सिलेक्ट. तर मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर अशा प्रकारे चालू होतं आम्ही खरेदी करायला. नमस्कार करा इकडेच, कारण दुसऱ्यांदा नमस्कार आहे या व्हिडिओमध्ये, कारण घरून येताना पण नमस्कार केला.
नमस्कार. हा.
आणि बघा अशा प्रकारचं दुकान आहे, रोडचं दुकान आहे, खूप साऱ्या साड्या आहेत तिथे.
हे देऊ.
एवढ्या सुट्टी
हे माहिती साडी.
करू ना दादा. आणखी याची कुठली?
नाही ना.
आणखीन दादा, जर आणखीन बस. आणखीन काय देऊ?
आणखी ना कोण जास्त, बस एकच केलं आईल तर म्हटलं घ्यायची एक, पण चला मागं पुढे आताच घेतली आम्ही.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
रुपये
अंदर दाखवा ना मग.
बघा अशा प्रकारचा साडी. तर अशा प्रकारचं आम्ही दुकानात आलो होतो आणि इथून केलेलं आहे साडी खरेदी. ना जायचं आहे घरी.
नाही गाठी घ्यायला ना रे.
हां, गाठी घ्यायची आहे, गाठी राहिलेली आहे. गाठी आणि साडी नेत असतात म्हणतात, तर गाठी घेणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला घरी गेल्यावरती पूर्ण दाखवणार आहे काय केलं आम्ही खरेदी काय नाही तर आजचं, आणि बाकीचं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहे. तर भेटूया आपण, तोपर्यंत चला पुढच्या ब्लॉग.
मी काय आणलं आम्हाला बघू द्या बरं.
बरं बरं.
तुम्ही
तर बघा आई आलेली आहे इकडं, आई पण आहे मग आणि काकू आहे, म्हणजे तिन्ही आईच म्हटलं बस चालते माझ्या. हा सर्वजण आलेलं आहे आणि त्याचं म्हणणं आहे की बा तू काय आणलं तर दाखव आम्हाला आणि कशी साडी आणली तर दाखव. तर बघा असं दाखव ठेवलेले खाली आणि आता पानं चालू आहे त्याचं.
दाखवा बरं आम्हाला.
पानं आता तुम्ही तुमच्यासाठीच आणलं सर्वजण.
काढलं ना.
पानं काय आहे तुम्ही काय काय आहे तर कसं आहे तर चांगलं वाटते का सांगा. काय ते गाठी आणलेली, गाठी म्हणतात ना, गाठी आणलेली असे.
हो.
हां, तर ही गाठी आणलेली आहे.
आणि आता हे बघा, अशा प्रकारचं आणलेली आहे साडी.
आम्ही साडी बघून राहिलो.
तर बघा, पहिल्यांदा बोलावलं होतं की बा नेमकी आम्ही जसं आलो दुकानातून साडी घेऊन आणि सामान घेऊन, तर लगे आली काकू, आई आणि विचारायला लागली की नेमकी काय आणलं तुम्ही. बघा, अशा प्रकारचं आम्ही आणलेली आहे साडी. आणि विशेष म्हणजे तिथं पाहिली आम्ही आणि एक दोन जणांना विचारली पण, ज्याला घालायची त्याला पण विचारली, तर पसंत आलेली होती. त्याच्यामुळे आम्ही केलेले आहे सर्व परफेक्ट. आणि आता घरी म्हटलं थोडंसं दाखवा तुम्हाला कशा प्रकारचं काय काय आणलं तर.
छान आहे साडी.
आणि आमचं विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं होतं की आमचं होळीला जे नेतात तर ते हुकलं होतं, कारण तर तुम्हाला माहीतच आहे काय कारण. तर तो व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही, सर्व पाहुणे वगैरे वापस गेले होते. तर ना तुम्ही पाहिलं असेल, मी मागच्या वेळेस सांगितलं होतं, सुवर्णाताई पण आली होती आपल्या इथं, सुवर्णाताई पण वापस गेले, पाहुणे पण वापस गेले होते. तर आता पुन्हा आम्ही त्याला बोलाव सोबत पण जाणार आहे. तर तो व्हिडिओ तुमचा तिथला व्हिडिओ वेगळा राहणार आहे. तर हा व्हिडिओ नुसतं काय खरेदी केलं आणि होळीचं कशा प्रकारची साडी घेतली आम्ही, तर त्यासाठीच हा व्हिडिओ तयार केलेला होता. तर अशी आमची साडी घेतलेली आहे आम्ही. आणि पुन्हा आणखी काय सोबत सामान काय न्यायला लागतं याला?
काही नाही, एवढंच.
एवढंच असते ना, घाटी साडी आणि जर कलर जर असतं कलर पण.
कलर कलर.
तर अशा प्रकारचं झालेलं आमची खरेदी. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. इकडेच बाय करा सर्व.
बाय.
आवडली का तुम्हाला साडी?
मस्त आहे, छान.
छान आहे ना?
केवढीची आहे साडी?
किती असायला पाहिजे?
1000. चांगली आहे साडी.
राधाले अशीच पोर पण घ्याई अशीच अशीच आहे डिझाईन अशी आहे.
<clears throat> आजकाल कसं डार्कमध्येच जास्त आवडते, कारण जर लाईट सालीमध्ये घेतली तर वेगळी वाटते ना, त्याच्यामुळे डार्कमध्ये घेतलेली आहे.
चांगली आहे, पण साडीच चांगली आहे. 700 रुपयाची म्हणलं.
लाईट कलर
भाव नाही होत त्या दुकानात आहे.
इथून नाही 6-7 550 550 नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आमचा इथंच संपलेला. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, तोपर्यंत बाय.
म्हणजे जास्त सांगतो.
कारण आम्ही करंजाहून आलेला आहे, उन्हात नाही आलेला आहे, खूप ऊन तापत आहे इकडं.
आता.